वर्धेत भरपावसात सिटूचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. देशभरातील 10 केंद्रीय कामगार संघटनांच्या एक दिवसीय संपाच्या पार्श्वभूमीवर CITU वर्धेच्या वतीने विविध योजना व कंत्राटी कामगारांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भरपावसात निघालेल्या या मोर्चाचे नेतृत्व राज्य सचिव कॉम्रेड यशवंत झाडे व जिल्हा सचिव कॉम्रेड भैया देशकर यांनी केले. मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यावर विविध कामगारांचे प्रलंबित प्रश्न मांडण्यात आले. आशा, अंगणवाडी, शालेय पोषण आहार, अंशकालीन स्त्री परिचर, महिला बचत गट यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे, रुपये 2600 किमान वेतन लागू करणे, प्रलंबित मानधन अदा करणे आणि खाजगीकरण थांबवणे अशा अनेक मागण्या मांडण्यात आल्या. या आंदोलनात अर्चना घुगरे, दुर्गा काकडे, सुनील घिमे यांच्यासह शेकडो कामगार सहभागी झाले होते. मोर्चा यशस्वी करण्यासाठी अनेक महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. भूषण वानखेडे, Jansangramnews, Wardha.